साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. कांद्याच्या भावात दिवसेंदिवस घसरण होत असून कांद्याला 5000 रुपये हमीभाव द्या, तसेच कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करावे अशा विविध मागण्यांसाठी कांदा उत्पादक शेतकरी तसेच छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा लिलाव बंद पाडत बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मनमाड शिर्डी महामार्ग शेतकऱ्यांनी रोखून धरला.
आज आम्ही कांद्याचे भाव कमीत कमी 500 रुपये आणि जास्तीत जास्त 1700 रुपये ते 2000 रुपयाच्या आत आलेले. गेल्या 10 दिवसापूर्वी हेच कांद्याचे भाव 5 ते 6 हजार रुपये होते आणि आजच्या स्थितीला वारंवार कांद्याचे भाव कमी होत आहे. केंद्र व राज्य सरकार याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. आज सध्याच्या परिस्थितीमध्ये तो आसमानी आणि सुलतानी संकटातून कांदा पिकवलेला त्याला योग्य तो भाव भेटत नाही आणि आम्ही जो खर्च केला आहे तो वसूल पण होत नाही आजच्या स्थितीला. ही एवढी एवढी मोठी समस्या असताना सुद्धा शासन याकडं गांभीर्याने लक्ष देत नाही. तरी आज आम्ही हा रस्ता रोको प्रमुख करण्याचं कारण म्हणजे आमच्या आज जो कांद्यावरील 20% निर्यात शुल्क लावलेलं आहे तो तात्काळ कमी करावा. शासनाचे आज प्रतिनिधी काल आज हिवाळी अधिवेशन चालू आहे. या हिवाळी अधिवेशनात जी 24 तासची मी सकाळी बातमी बघितली, त्या बातमीमध्ये अनिल परब विरोधी पक्षाचे आणि सत्ताधारी पक्षाचे अमोल मिटकरी यांना गिजर भेटलं नाही तरी त्यांनी विधानमंडळामध्ये तिथं प्रश्न मांडला. आमच्या प्रश्न आम्ही शेतीच्या रात्रीचे पाणी भरतो त्यावेळेस या लोकांना म्हणजे लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या कुठल्याही भावना कळत नाही. यांना स्वतःला ग्रीजर नाही भेटलं, 3 दिवस गरम पाणी नाही भेटलं म्हणून यांनी तिथं मुद्दा मांडला. आम्ही सातत्यानं रात्रीचं पाणी भरतो त्यावेळेस यांना ते मुद्दा कळत नाही का? जो आज आम्हाला जो खर्च भेटतो त्या खर्च पण वसूल होत नाही. म्हणून या शासनाला आम्ही आव्हान करतो, लवकरात लवकर निर्यात शुल्क तुम्ही कमी करावा.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.